श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशीपासून श्री रामनवमीपर्यंत आपण या 9 दिवसामध्ये कोणती सेवा करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त असतो. गुढी म्हणजे यशाचे प्रतीक, विजयाचे प्रतीक. ती गुढी असं म्हणत असल्यामुळे गुढीला साडी चोळी घालतात, त्यावर तांब्याचा तांब्या ठेवतात व साखरेच्या गाठी घालतात, कारण पुढील वर्षी व संपूर्ण पुढील आयुष्य गोड जावं, नात्यामध्ये गोडवा राहावा म्हणून. तसेच श्रीरामाच्या जीवनातही अनेक संकटे आली. उदाहरणार्थ ऐन तारुण्यातच 14 वर्षे श्रीरामाला वनवास भोगावा लागला, त्यांना वनवासाला जावे लागले, अनेक संकटे आली. रावणाने सीतेला पळून नेले, परंतु श्रीराम संकटांना न घाबरता संकटांना तोंड देऊन सीतेला सोडवले व रावणाचा नाश केला, यश मिळवले. म्हणून यशासाठी गुढी उभारतात. संकटे किंवा कटू प्रसंग आले तरी त्यांना न घाबरता यशस्वी होऊन दाखवणे, कटू प्रसंग किंवा संकटांना तोंड देता आले पाहिजे म्हणून कडुलिंबाचा सुद्धा गुढीला पाला लावला जातो. गुढी म्हणजे विजय पताका आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीरामांनी वालीच्या जुलमातून दक्षिणेकडील प्रजेची सुटका केली होती. त्यामुळे वालीच्या त्रासातून मुक्त झालेल्या जनतेने घरोघर गुढ्या उभारून उत्सव साजरा केला होता. हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. तर आपल्याला कोणती सेवा करायची आहे? चैत्र प्रतिपदा म्हणजेच पहिल्या दिवशी गुढीपाडव्या दिवशीपासून आपण कुठल्याही नवीन सेवेला सुरुवात करायची आहे. या पहिल्या दिवशीपासून ते श्रीरामनवमीपर्यंत आपण श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे 5, 11, 21 पारायण करू शकता. या 9 दिवसामध्ये दररोज 2, 3, 4 जेवढे काही होतील, तुम्ही जेवढा तुम्ही संकल्प करणार आहात तेवढे तुम्ही पाठ वाचायचे आहेत. त्याचबरोबर मल्हारी सप्तशती, खंडोबाची उपासना करू शकता. खंडोबाची सुद्धा तुम्ही या 9 दिवसामध्ये संकल्प सोडून 5, 11, 21 पारायण करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर या 9 दिवसामध्ये गुरुचरित्र पारायण करायचं असेल, नवनाथाचं पारायण करायचं असेल किंवा दुर्गा सप्तशती पाठ वाचायचं असेल, कुठलीही सेवा, महाराजांचा श्री स्वामी समर्थ जप करायचा असेल, अशी कुठलीही सेवा तुम्ही या 9 दिवसामध्ये करायची आहे. हे चैत्र नवरात्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं. चैत्र नवरात्र कशासाठी साजरं केलं जातं हे बऱ्याच जणांना माहिती नाही. पहिल्या दिवशीपासून रामनवमीपर्यंत दररोज तुम्ही एक पाठ वाचलात आणि एक दोन दिवशीमध्ये दोन दोन पाठ वाचून या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे जर 14 पाठ तुम्ही पूर्ण केलात तर तुमची कुठलीही समस्या असेल तर ती समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल.
अखंडितपणे तुम्ही ही सेवा या 9 दिवसामध्ये करायची आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र, एखादा मुलगा जर खूप घाबरत असेल किंवा त्याला परीक्षेमध्ये यश येत नसेल किंवा तो खूप रागीट असेल तर तुम्ही या 9 दिवसामध्ये तारक मंत्र म्हणू शकता. त्याच्या डोक्यावर हात ठेवून दररोज 2 वेळा, 4 वेळा, जितके तुम्हाला म्हणणं होईल तितक्या वेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. पण तुम्ही पहिल्या दिवशी कुठली सेवा करणार आहात त्या सेवेचा तुम्ही संकल्प सोडायचा आहे आणि नंतर सेवा करायला सुरुवात करायची आहे. कालभैरवाष्टकसुद्धा तुम्ही वाचायचा आहे. कालभैरवाष्टकसुद्धा दररोज 11 वेळा म्हणायचं आहे. ती सुद्धा सेवा खूप चांगली आहे. बऱ्याच सेवा आहेत की तुम्ही या 9 दिवसामध्ये करू शकता. या 9 दिवसामध्ये तुम्ही जेवढा आतुरतेने महाराजांना हाक माराल, वेगवेगळी सेवा कराल. नवनाथाचं पारायण आहे, गुरुचरित्राचं आहे, मल्हारी सप्तशती आहे, दुर्गा सप्तशती आहे, श्री स्वामीचरित्र आहे, रामरक्षा स्तोत्र आहे, मारुती स्तोत्र आहे, हनुमान चालीसा आहे. ज्या कारणासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे त्या कुठल्याही एका समस्येसाठी तुम्ही एका वेळी एकच संकल्प सोडत असताना एकच समस्या महाराजांपुढे बोलायची आहे. किंवा तुम्ही एक सेवा करताल आणि समस्या हजार मांडताल, पण तसं नाही. तुमची कुठलीच समस्या हे होणार नाही, रुजू होणार नाही. त्यासाठी तुम्ही एकच समस्या मांडायची आहे आणि त्या एकाच समस्यावर तुम्ही सेवा करायची आहे, तरच तुमच्या कामाला नक्कीच यश येईल आणि त्या सेवेचं फळही तुम्हाला नक्कीच भेटेल. म्हणून तुम्ही चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याच्या पहिल्या दिवशीपासून ते रामनवमीपर्यंत तुम्ही ही सेवा अखंडपणे करायची आहे आणि शेवटी देवाला, सर्व देवांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. ही सेवा तुम्ही मनातून श्रद्धेने करा, तुम्हीही करा, इतरांनाही सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या कुटुंबातील मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि हा आध्यात्मिक व्हिडिओ असल्यामुळे जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला लावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.